मूकं करोति वाचालं पंगुं लंघयते गिरिं यत्कृपा तमहं वंदे परमानंदमाधवम्. नमस्कार मंडळी, मी प्रकाश मासाळ, शैक्षणिक सल्लागार, एज्युकेशनल counsellor, आपलं ह्या एज्युकेशनल सिरीजमध्ये सहर्ष स्वागत करत आहे. गेल्या एक दोन व्हिडिओ पाठीमाग आपण बघितलं होतं विज्ञानाचा मुलांच्या अभ्यासामध्ये, तंत्रज्ञानाचा मुलांच्या अभ्यासामध्ये कसा वापर करता येईल. आपण लहान असताना शाळेमध्ये आपल्याला एक निबंध असायचा, विज्ञान शाप की वरदान, टीव्ही शाप की वरदान. तर याचा उत्तर काय असेल, तर मी कसा वापर करतो त्यावर त्याचा विज्ञान की विज्ञान हे शाप की वरदान ठरणार आहे. त्याप्रमाणे तंत्रज्ञान हे जे आहे, टेक्नॉलॉजी आहे, याचा आम्ही कसा उपयोग करतो यावरच आमचं यश अवलंबून आहे. किंवा ते विज्ञान किंवा हे तंत्रज्ञान शाप की वरदान हे ठरणार आहे. याचा कसा वापर करायचा? आपली मुलं लहान आहेत, आपल्या घरातलं जे आज किती घरं अशी आहेत की ज्या घरामध्ये टेलिव्हिजन नाही, एल ई डी टी V नाही आहे. आज प्रत्येक घराघरामध्ये केबल आणि फ्री डिश किंवा वेगवेगळ्या ह्याच्या आपले सेटअप बॉक्स आपण घेतलेले आहेत. असं एखादं चुकून दुसरं घर सापडेल की ज्या घरामध्ये टी व्ही नाही. या मताशी तुम्ही सहमत आहात की नाही, कॉमेंट्सद्वारे मला तुम्ही नक्की कळवा, नक्की सांगा. तर त्यामुळं महत्त्वाचा विषय काय आहे की टी व्ही घरातला जो आपला अँड्रॉइड टी व्ही आहे हा मनोरंजनाचं माध्यम आहे, हे आपल्या सबकॉन्शियस माइंडमध्ये स्थिर झालेलं आहे. मी आपण पालकांच्या बद्दल बोलतोय. तर त्याचप्रमाणे आपल्या घरामध्ये लहान मुलांना सुद्धा माहिती आहे टीव्ही हे मनोरंजनाचं साधन आहे, त्याच्यावर आपण वेगवेगळे कार्टून, वेगवेगळे सिरियल बघायचे आहे. ते माझ्या अभ्यासाचं टूल होऊ शकतं, हा विचार मुलांच्या मनात निर्माण झालाय का, याचा आपण नक्की विचार करायला हवा. तर ते तंत्रज्ञान, ही टेक्नॉलॉजीचा वापर करून आपल्या घरातली जी भौतिक साधनं आहेत, जी टेक्नॉलॉजी आहे, जिथं शक्य आहे ते आपण आपल्या मुलांच्या प्रगतीसाठी वापरू शकतो का, ह्या दृष्टिकोनातून आपल्याला विचार करणं गरजेचं आहे. मित्रांनो, आपण गेल्या काही व्हिडिओमध्ये हनुमानांच्या बद्दल चरित्राचा विचार करतोय, हनुमान चालिसाबद्दल एखादा दुसरा श्लोक घेतोय. तर आज मला एक आवर्जून सांगावं लागतं, एक श्लोक आहे, त्याच्यावर आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की बोलू. विजेतव्या लंका चरणतरणीयो जलनिधी विपस्य पौलस्यो रणभुवी सहायास्य कपया तथापेक्यो राम सकल भुवास्य कृपया क्रिया सिद्धी सत्वे बहता नोपकरणे. कोणत्याही भौतिक साधनांशिवाय आम्ही आमच्या आयुष्यामध्ये यश संपादन करू शकतो. मिळालं नाही तरी थांबायचं नाही, मिळालं तर ते घ्यायचंच आहे, पण त्याच्यामध्ये अडकून पडायचं नाहीये. हनुमानांच्या बद्दल जर आपण बघायचं म्हटलं तर ते एक वानर समाजामधला आदिवासी भागाचे एक रहिवासी होते, ज्याला आपण अतिशय मागास क्षेत्रामध्ये, मागास एरियामध्ये राहणारे असे हे हनुमान. पण त्यांनी त्यांच्या स्वकर्तृत्वावर, स्वबळावर गुरूंच्या जवळ बसून अध्ययन केलं, ज्ञान प्राप्त केलं. आणि आज आपण त्यांच्या बाबतीत म्हणतो जय हनुमान ज्ञान गुण सागर. आता इकडे हनुमंतांच्या जवळ ज्ञान पण आहे आणि गुण पण आहे, क्वालिटीज पण आहेत आणि त्याच्याबरोबर नॉलेज पण आहे. केवळ जर नॉलेज मी प्राप्त करायचं असेल असं जर मी ठरवलं तर मला राक्षस मी बनण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्याच्यामध्ये एथिक्स, सतसत विवेक बुद्धी माझ्या मुलांमध्ये निर्माण व्हायला हवी. का केवळ माझा मुलगा किंवा माझा पाल्य education घेऊन खूप मोठा झाला पाहिजे असं आपल्याला वाटतं का त्याबरोबर तो संस्कारीही झाला पाहिजे असं तुम्हाला वाटतं? कॉमेंट्सद्वारे नक्की तुम्ही मला हे सांगा. तर त्याच्यावर आपण विचार करूया. तर त्यामुळं education बरोबर, ज्ञानाबरोबर आपल्याकडं संस्कार आणि गुणांची सुद्धा आवश्यकता आहे, तरच आपला मुलगा हा माणूस बनणार आहे. आपला पाल्य हा जसा हुशार बनावा, तो त्याच्या जीवनात केवळ आर्थिकदृष्ट्या यशस्वी बनावा असं न होता तो माणूस बनावा. या पद्धतीने थोडंसं जर आपण पालकांनी चिंतन मनन केलं तर आपण आपल्या ह्या तंत्रज्ञानाचा वापर, विज्ञानाचा वापर आपण वरदान म्हणूनच करू शकतो हे नक्की. तर या संदर्भात आपण नेहमीच बोलत राहणार आहोत. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, हे विचार जर तुम्हाला आवडत असतील तर मॅक्झिमम लोकांच्यापर्यंत हा व्हिडिओ तुम्ही शेअर करा, माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा आणि मॅक्झिमम लोकांच्यापर्यंत आपली ही लिंक पाठवा. आपल्या सगळ्या लोकांच्यापर्यंत हा विचार पोहोचू दे. धन्यवाद.